ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदे एन्काऊंटरनंतर उल्हासनगर शहरात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी लाल चौकी चौकात फटाके वाजवून पेढे भरवून जल्लोष साजरा केलाय. यावेळी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभारही मानले.
बदलापुरील चिमुकलीवरती जे अत्याचार झाला होता त्या नराधमाला जी शिक्षा झाली त्यामुळे प्रशासनाचं व शिंदे साहेबांचं मी खूप खूप धन्यवाद देते. जो न्याय आम्हाला मिळाला त्याच्यामध्ये सर्व महिला वर्ग खुश आहेत आणि जे चौकामध्ये त्याला फाशी द्यायची होती पण काही कारण कायदा कानूनाचं असतं त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी किंवा शिंदे साहेबांच्या प्र-, पोलीस प्रशासनाने जो न्याय दिला तो आम्हाला मान्य आहे. आम्ही सर्वांचं अभिनंदन करतो, शिंदे साहेबांचं आणि पोलीस प्रशासनाचं अभिनंदन.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.